Audio Jungle. Audio Jungle.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, असे ठासून सांगणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्या या मागणीचे निवेदन दलित स्वयंसेवक संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीप नामदेव देवकुळे व पंढरपूर तालुका अध्यक्ष Honai News चे पत्रकार महादेव मस्के व पदाधिकारी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूर येथे आले असता त्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हणले आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा व पंढरपूर अन्न पुरवठा विभागात भ्रष्टाचार थांबवावा व मारुती देवतर्फे समस्त रयत खेड भाळवणी या जागेमध्ये वाढीव गावठाण मंजूर करण्यात यावे, अशा अनेक मागण्यांचे निवेदन दलित स्वयंसेवक संघाच्या वतीने देण्यात आले. यामुळे सर्वसामान्य नागरिकांतून या संघटनेचे तोंड भरून कौतुक होत आहे.
Audio Jungle.